News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
मोबाईल शॉपिंगचा राजा मायफोन, अभिजित शहा यांच्या नव्या स्टोअरचे जल्लोषात उद्घाटन. मोबाईल खरेदीचं हॉटस्पॉट आता अहिल्यानगरमध्ये. मायफोन ग्रँड ओपनिंगला तयार रहा. अहिल्यानगर शहरात मोबाईल खरेदीचं नवीन हॉटस्पॉट उघडत आहे. भारतातील सर्वात वेगाने वाढणाऱ्या मोबाईल रिटेल रिटेल रिपीट भारतातील सर्वात वेगाने वाढणाऱ्या मोबाईल रिटेल चेन मायफोन मायफोनच्या भव्य उद्घाटन सोहळ्याला जोरदार रंगत येणार. नऊ मार्च दोन हजार पंचवीस रविवारी सकाळी अकरा वाजता हा धमाकेदार सोहळा पार पडणार असून ग्राहकांना मोबाईल खरेदीचा भन्नाट अनुभव मिळणार आहे. या खास सोहळ्याला माननीय आमदार श्री संग्राम भैया जगताप, अहिल्यानगर यांच्या शुभ हस्ते उद्घाटन होणार असून ॲडव्होकेट महेश तवले, श्री अमित सोमाणी, ॲडव्होकेट सुदाम वाडेकर, श्री किशोर पटेल यांची प्रमुख उपस्थिती असेल. तसंच श्री अभिजित शहा यांच्यासह अनेक मान्यवर आणि टेक लवर्स मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. हा सोहळा शॉप नंबर दोन तीन, मुकुंदनगर आयकॉन, टिळक रोड, वाडिया पार्क समोर, अहिल्यानगर येथे पार पडणार असून ग्राहकांसाठी धमाकेदार ऑफर्स, नवीनतम मोबाईल्स आणि आकर्षक बंपर डील्सची पर्वणी असणार आहे. मोबाईलच्या दुनियेत नवे तंत्रज्ञान आणि भन्नाट कलेक्शन अनुभवायचं आहे? मग रविवार सकाळी अकरा वाजता माय फोनच्या भव्य ओपनिंगला भेट द्या आणि मोबाईल खरेदीला नवीन आयाम द्या. माय फोन, तंत्रज्ञान तुमच्या हाती.
आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये माय फोन नावाचे एक नवीन भव्य असे शोरूम अवतरले आहे. पत्ता मुकुंद आयकॉन, टिळक रोड, वाडिया पार्कच्या समोर. या उद शोरूमच्या उद्घाटन अहिल्यानगर शहराचे माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते नऊ मार्चला सकाळी अकरा ते आपल्या आगमनापर्यंत शोरूमचं उद्घाटन सोहळा आहे. आपल्या आपल्याकडं Oppo, Vivo, Samsung, one plus, Motorola, Nothing सर्व ब्रँडचे फोन उपलब्ध आहेत आणि ते सर्व बजाज फायनान्स, एच डी बी, T V S या सर्वांची फॅसिलिटी फायनान्स अवेलेबल आहे. आपल्याकडे सर्व कंपन्याचे L E D T V, smart Android सर्व टीव्ही अवेलेबल आहे. ऍक्सेसरीज पण सर्व प्रकारचे आपल्याकडे उपलब्ध आहेत. तरी सुद्धा नऊ मार्चला सकाळी अकरा पासून आपल्या सेवेत हे शोरूम सुरू होत आहे. तर सर्व नागरिकांनी, अहिल्यानगरच्या सर्व नागरिकांनी अ, कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.